नमस्कार, मी किशोर बबन शिंदे, राहणार आर्वी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. काल 9/9/2024 रोजी रात्री 10:45च्या दरम्यान गावातील गावगुंडांनी संगनमत करून माझ्या घरावरती हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये माझ्या घराचा दरवाजा तोडून आतमध्ये येऊन माझा मोठा भाऊ निलेश बबन शिंदे याला गंभीर स्वरूपाची दुखापत करून मारहाण केली. पूर्ण विवस्त्र करून, कपडे विवस्त्र करून त्याला मारहाण करण्यात आली. त्याच्यामध्ये त्याला खूप लागलेलं आहे. त्याला मी आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो आहे. तो आता ॲडमिट आहे इथं सिव्हिल हॉस्पिटलला. तरी माझी पोलीस प्रशासनाला ही कळकळीची विनंती आहे की मला व माझ्या कुटुंबियांना त्या माणसांच्यापासून, त्या लोकांच्यापासून, त्या गावगुंडांच्यापासून माझ्या जीविताला, आमच्या सगळ्यांच्या जीविताला धोका आहे. तरी पोलीस प्रशासनाने या प्रकाराची योग्य प्रकारे दखल घ्यावी, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.